आज या ठिकाणी दैनिक ग्रामीण विचार न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. <clears throat> माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आजची खबर अशी आहे की खरोखरच पहिल्यांदा त्यांचं मला अभिनंदन करावंसे वाटतं की ज्या ज्योतिताई गायकवाड आणि सत्यकाम पवार यांनी पंच्याहत्तर दिवस झुंज दिलेलं आहे, कडवी झुंज दिलेलं आहे. ऊन, वारा, पाऊस, थंडी, अवकाळी पाऊस, मच्छरांचं साम्राज्य आणि पंच्याहत्तर दिवस हे दोन्ही पती पती पत्नी घर छोडो आंदोलनामध्ये जे गेली पंच्याहत्तर दिवस होते आणि अखेर त्यां अखेर त्यांच्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. वास्तविक पाहता ज्योतिताई गायकवाड ह्या डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक व्हावं हे त्यांच्या वडिलांचे स्वप्न होते आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या बसल्या होत्या. वास्तविक पाहता त्यांची काही इच्छा नव्हती की मला बंगला मिळो, गाडी मिळो, मोटार मिळो यासाठी नव्हती. ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या शहापूर तालुक्यामध्ये पाहिजे, कुठेही नाही, आणि ते हवं आहे. आणि त्यासाठी त्या गेले पंच्याहत्तर दिवस उपोषणाला, घरछोडो आंदोलनाला बसल्या होत्या. वास्तविक पाहता ठाणे जिल्ह्याचे जो ठाणे जिल्हा आहे ते ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यामध्ये तहसीलदार कचेरीच्या बाजूला गेले पंच्याहत्तर दिवस ते आपले न्याय स्मारकासाठी न्याय मागत होते आणि म्हणून अखेर त्यांच्या घर छोडो आंदोलनाला यश आलेलं आहे. शहापूर तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी जागा मिळावी यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला गेली पंच्याहत्तर दिवस पूर्ण झाले व अखेर अठरा चार दोन हजार चोवीस रोजी त्यांना यश मिळालेलं आहे. तहसीलदार कोमल ठाकूर यांनी जिल्हा अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव मंजूर करावा असे लेखी कागदपत्रकांची पूर्तता केली आहे. त्यामुळे लवकरात लवकर स्मारकासाठी परवानगी मिळणार आहे असे आश्वासन कोमल आदरणीय कोमल ठाकूर यांनी दिलेले आहे. सदर आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या सर्व भीम सैनिकांचे व माता भगिनींचे आदरणीय ज्योतिताई गायकवाड यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच भदंत शिलबोधी थेरो यांनी आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन यशस्वी केले आहे. आंदोलनकर्त्या ज्योती भगवान गायकवाड व सत्यकाम पवार या आंदोलनात गेले पंच्याहत्तर दिवसात कडाक्याचा ऊन, अवकाळी पाऊस याचा सामना करत अखेर त्यांना यश मिळाले आणि म्हणून याचा ज्योतिताई गायकवाड व सत्यकाम पवार यांच्या सर्व भीमसैनिकांचा विजय आज झालेला आहे आणि खरोखरच एक अ, शहापूर तालुक्यासाठी एक अ, आनंदाची बातमी आहे की शेवटी सत्याचा विजय होतो. हटलं नाही आपण एक दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पण अहो त्या उन्हातानामध्ये आपण दोन मिनटं बसू शकत नाही. अशा ठिकाणी दोन दोघे पती पत्नी त्या ठिकाणी आज पंच्याहत्तर दिवस खाऊ नाही आणि याला म्हणतात खरोखर युद्ध. आणि खरोखर त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून मी माझ्या समाज बांधवांना एक मा- आदरणीय समाज बांधवांना मी विनंती करतो की खरोखरच या दोन्ही पती पत्नींचं, ज्योतिताई गायकवाड व सत्यकाम पवार यांचं अ- अभिनंदन करावं आणि या तालुक्यामध्ये खरोखरच एक इतिहासात इतिहासच रचला असे म्हणावं हरकत नाही. दैनिक ग्रामीण विचार, रिपोर्टर रमेश बेरे.